Hello, hi, oh my god, oh my god,
Hi, welcome.
hi Ketaki आणि cuddle.
Hi,
Ketaki आणि कडल दोघांनीही आपलं स्वागत केलेलं आहे मस्त. सो सगळ्या लोकमत फिल्मीच्या प्रेक्षकांनी त्यांचंही स्वागत आहे.
<laughs>
किती गोड.
thank you.
हाय, चल प्लीज welcome.
Yes, welcome कर कडल. <laughs>
कशी आहेस ketaki?
हो हो, मस्त, एकदम छान. आणि ॲज you can see चार महिन्याचा आहे, त्यामुळे you know चार महिन्यात किती हायपर असतात सगळे.
हो, हा, <laughs>
आ आ आ आ हो हो, good boy, good boy.
बापरे, त्याला भरपूर भरपूर खेळायचं आहे त्याला I think. बरं, आज आपण ketkiच्या घरी आलोय आणि खरं तर ketkiने मुंबईत स्वतःचं घर घेतलंय, तुम्हा सगळ्यांनाच माहिती असेल. सो तिच्या या नवीन घरी तिने आपल्याला इन्व्हाइट केलंय, त्याबद्दल सगळ्यात आधी thank you so much Ketaki, आम्हाला इन्व्हाइट केलंस त्यासाठी.
Thank you, thank you.
आणि आज ketkiची तब्येत थोडी डाऊन वाटते.
<laughs>
ketaki, आधी कशी आहेस? बरी वाटतं, बरं वाटतंय का?
मी बरी आहे.
हां.
अ, इथे आल्यानंतरच मुंबईतले पहिले डॉक्टर <laughs> माझे, सगळंच फर्स्ट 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 चालू आहे.
<laughs> ओके
डॉक्टर म्हणले की सध्या मुंबईतलं पोल्युशन तर थोडंसं वाढलेलं आहे, but it's okay.
okay. हम्म.
Mumbai, मुंबईचं पोल्युशन असू देत, मुंबईचं काय म्हणतात वर्क स्पेस असू देत, सगळं आवडतंय, त्यामुळे छान वाटतंय.
वा. पण खरं तर पुण्यात राहिलेल्या लोकांना मुंबईत येणं, त्याच्यात मुंबईत स्वतःचं घर घेणं आणि इथे पूर्णतः सेटल होणं थोडंसं अवघड असतं.
हो, राईट,
तुझ्यासाठी सोपं गेलंय की थोडंसं तुझ्यासाठी अवघड गेलंय? कारण पुण्याच्या माणसांना शांतता आवडते, मुंबईत थोडी गजबज जास्त असते.
आवडते.
सो तू आत्ता सेटल झाली आहेस बऱ्यापैकी?
सेटल म्हणण्यापेक्षा मी आता होते, मी अंदाज घेतेय सगळा.
ओके.
सेटल म्हणण्यापेक्षा मी ॲक्च्युली काम गेले दहा पंधरा वर्ष मागची मी मुंबईतच करतेय, त्यामुळे मी असं म्हणेन की मुंबई कर्मभूमी होतीच.
हम्म. हम्म.
आता ज्या आता म्हणजे काय म्हणतात, राहतेय मी मुंबईमध्ये, त्यामुळे होमटाऊन जसं पुणे आहे तसं आता एक स्टे टाऊन काय म्हणायचं त्याला, होम is Mumbai नाव.
<laughs> हम्म. <laughs>
आणि आता I am so happy की आमच्या इकडले रिमोट्स आणि सगळंच आता म्हणजे सगळे दोन दोन रिमोट्स, दोन हे दोन ते सगळं चाललंय.
आपल्या कडलने टीव्ही लावलेला आहे.
तुला टीव्ही बघायचा आहे?
<laughs>
वा वा वा.
<laughs> त्याला त्याला आपल्या गप्पा त्याला बोर झाल्या म्हणून त्याने टीव्ही लावला.
शाबास. शांतता जिथे आहे तिथेच मला राहायची सवय आहे.
हम्म.
त्यामुळे मी ठरवलं होतं की मला अशा ठिकाणी व्हाय घ्यायचं आहे घर जिथे शांतता आहे आणि म्हणून मी इतक्या वरती एकोणीसाव्या मजल्यावर घर घेतलंय की इथे नाही ऐकू येत फार आवाज.
वाह! हम्म.
आणि हे मला ना खूप लिमिटेड फ्रेंड्स आहेत, but I am trying to make more friends now.
पण ketaki अशी इंट्रोवर्ट नाही वाटत आम्हाला. म्हणजे तू म्हणालीस की फ्रेंड्स खूप कमी आहेत, पण अशी इंट्रोवर्ट नाही वाटत तू का तू?
वाटत नाही, it's good, thank you.
<laughs>
मला उलट म्हणतात लोक, कारण म्हणजे खूप लोकांच्या या कंप्लेंट्स आहेत की ketaki अगं तू थोडंसं शेलमधनं बाहेर ये आणि make more friends, be more.
may be तुझ्या त्या अ, अ, एक अ, म्हणतात ना की एक सोज्वळ दिसते, अशी एक साधी वाटते, त्याच्यामुळे लोकांना असं वाटतं की ही बोलेल की नाही किंवा बोलेल तरी कमी बोलेल. पण तशी म्हणजे मला स्वतःला असं वाटलं की तू इंट्रोवर्ट अशी नाही वाटत, ती छान छान खेळीमेळीने मस्त बोलते.
I think I am ambivert.
हम्म. yes.
Ambivert म्हणेन मी, कारण इंट्रोवर्ट अगदी नाही की आलं तरी बोलणारच नाही असं नाही आहे.
<laughs>
बाहेर ना असं वाटताना वाटू शकतं की ही बोलत नाही.
पण आमच्या प्रेक्षकांना उत्सुकता झाली असेल ती म्हणजे थोडंसं घर पाहायची. So ketaki, आधी आपण थोडंसं घर पाहूया, थोड्याशा गप्पा झाल्यात.
sure शुअर, व्ह्यू दाखवते आधी तुम्हाला मी.
सो आता येस.
<laughs> या, सो हा व्ह्यू आहे.
<laughs>
रात्री सकाळी कधी बघितलं तरी खूप छान वाटतो आणि आवाजही नाही आहे, सो खूप शांत वाटतं इकडे.
हां, खूप सुंदर आहे.
आणि स्कायलाईन जेव्हा बघतो आपण आणि जेव्हा अशा मस्त मस्त बिल्डिंग्ज आपण बघतो तेव्हा असं रिअलाइज की वाव.
हम्म. पण दिवसभर एवढा प्रकाश अ, असतो, म्हणजे पूर्ण सकाळ ते संध्याकाळ एवढा प्रकाश.
हो हो हो, प्रकाश असतो आणि छान.
ओ.
आणि मला ना असं स्वच्छ प्रकाश आला ना घरात की एक फ्रेश एनर्जी येते घरामध्ये, सो त्यांनी एक छान वाटतं.
हम्म.
आणि मी असं म्हणेन की रात्रीसुद्धा हे सगळं चकचक चकचक सुंदर दिसत असतं आणि तेव्हा रात्रीचा टाइम ॲक्च्युली मला खूप आवडतो, कारण मी आणि कडल मस्त, मी माझं ग्रीन टी पित असते आणि कडल असा मस्त माझ्या बाजूला येऊन बघत असतो.
हां. वाह! <laughs> So sweet.
It is हे ही त्याची आवडती काय म्हणतात जागा आहे. मी ते काउचवर बसलेली असते आणि तो इथनं सगळं बघत असतो.
हां. वाह!
आणि पहिली गोष्ट म्हणजे पियानो हवा होता आणि जो घरी होता पुण्याला, पुण्याहून आणला तो, म्हणजे अडीचशे किलोचा पियानो येतो, त्यामुळे तो आणणं वॉज अ टास्क, पण ते झालं.
अरे बापरे! ओह my God.
आणि पियानोच्या अकॉर्डिंग मी सगळं नंतर मी डिसाईड केलं की पहिले मी घरच असं बघितलं की इथे पियानो बसेल ना आणि मग बाकी सगळं.
Right. हम्म.
सो या
सो ती हे बघून सगळी अरेंजमेंट झालेली आहे बेसिकली. म्हणजे पियानोची जागा ही फिक्सच होती, बाकी सगळंच नंतर तू विचार केलास या सगळ्या ओके, बरं हा पियानो तू म्हणाल जसं पुण्यावरनं आणलंय, किती वेळ इव्हिनिंगला पण तू आता म्हणतेस तसं जसं तो एक कॉर्नर आहे तुझा, हा कॉर्नर तुझा म्हणजे हा मी टाइम तू स्वतःला कधी देतेस?
येस, ही फिक्स्ड होती. या या हो.
सकाळी उठल्यावर असतं, मध्ये कधी असतो किंवा वेळ मिळेल तसं?
अं, नाही, मी ॲक्चुअली घरी जेव्हा असते तेव्हा मी खूप वेळ कधीही असलं तरी, आता हा बंद का होता कारण Cuddle आता वरती येऊन चढून बसायला लागलाय, त्यामुळे मला कीज त्याच्या सांभाळून ठेवायला लागतात.
हं. राइट, राइट. ओके.
पण अदरवाईज हे ओपनच असतं आणि नेहमी कधी वाटलं अर्ध्या अर्ध्या तासाने एक पटकन बसायचं, एखादं काहीतरी पीस वाजवायचा, असं चालू असतं.
वाह! वाह!
आणि अ, माझे ऑनलाईन क्लासेस सुरूच आहेत.
सुरू आहे.
या सो मी पुण्याला असताना सौरभ गोडबोलांकडे मी जात होते, तर आता ते परत झालंय सुरू.
अच्छा.
So I am very excited.
okay. So आम्हाला एखादी मस्त धून वाजवून दाखवशील तर जरा, जे काही तू आता म्हणतेस, तू जसं शिकतेस तसं एखादं काही आम्हाला प्लीज आमच्यासाठी आणि आमच्या प्रेक्षकांसाठी खास.
अरे बापरे! शुअर. Sure sure. मी पियानिस्ट नाही. <laughs> नाही, कारण अ, मी हे माझ्या आनंदासाठी शिकायला लागले आणि एक मला असं वाटतं, मला सुरेशजींनी सांगितलं होतं, सुरेश वाडकरांनी, की तुम्हाला एक तंतुवाद्य आणि एक रिदमिक इन्स्ट्रुमेंट तुम्हाला आलं पाहिजे.
<laughs> ओके.
बिंग अ म्युझिशियन आणि एक अ, गायिका म्हणून तुला आलं पाहिजे.
बरोबर.
सो ते स्वतः उत्तम तबला वादक आहेत आणि हार्मोनियम पण वाजवतात.
हो.
Thank you.
वाह! कसलं गोड. तू बऱ्यापैकी म्हणजे ऑलमोस्ट तुझं शिकून झालंय असं वाटतंय मला, एवढं छान तू वाजवतेस खरं तर.
<laughs> There is a lot to learn, but yeah, मला कॉर्ड प्रोग्रेशन्स आणि त्यातनं जो एक भाव तयार होतो तो मला खूप आवडतो.
हं. हं. येस, म्हणजे आमचं जे मेन मोटो आहे की तुम्ही आम्हाला सतत प्रश्न विचारत असतात की सेलिब्रिटी खरे कसे राहतात, त्यांचं ते घरात कसे वावरतात किंवा ते काय करत असतात. तर बघा, हे असं काही काही नवीन गोष्टी शिकत असतात आणि त्या तुमच्यासमोर घेऊन येत असतात. कारण एक सेलिब्रिटी म्हणून जेव्हा समोर यायचं तेव्हा एखा एखादीच कला असणं नाही, त्याच्यासोबतच आणखीन बऱ्याच कला तुम्हाला अवगत असाव्या लागतात आणि तुमच्या प्रोफेशनप्रमाणे ह्या तुमच्या कला तुम्हाला अवगत आहेत, हेच खरं तर खूप मोठं कौतुक आहे. आणि तू आणखीन बऱ्याच नवीन गोष्टी शिकतेस ketaki, सो त्याचंही खूप कौतुक आहे.
Thank you. हो. Thank you, thank you so much.
बरं, आणखीन एक हा हेच असं गोष्ट नाही, आणखीन एक वाद्य मला तिथे दिसतंय, सो ते तिथे जाऊया जरा आपण त्या कॉर्नरला.
Of course. जरूर जरूर. अ, हा माझा तंबोरा आहे.
ओके.
माझा एव्हरीथिंग असं मी म्हणेन.
हा बाबाने दिलाय तंबोरा मला.
अच्छा, अरे वा.
आणि अम, रियाज करताना असं नेहमी म्हणतात की गायकांनी रियाज हा तंबोऱ्यावरच करावा, कारण अम, ह्या तानपुऱ्यातनं जो आवाज ज्या फ्रिक्वेन्सीज येतात त्या फ्रिक्वेन्सीजवर रियाज केल्यावर it's far far better for a musician किंवा सिंगर बेसिकली.
हो.
सो मी नेहमी याच्यावरच रियाज करते ऑब्व्हियसली.
हं.
सो हा असायलाच पाहिजे इकडे.
<chuckles>
त्यामुळे हा मुंबईला आल्यानंतर घर पण आलं.
अच्छा.
आणि अ, मी असं म्हणेन की अ, एक ना अम, मला देवकीताईंनी फार सुंदर गोष्ट सांगितली होती की अ, तेव्हा आमचं पुण्याचं नुकतंच नवीन घर झालं होतं.
हं.
तर मला देवकीताईंनी विचारलं होतं की काय मग नवीन घरात काय काय ठेवलंय? मी त्यांना सांगायला लागले की मी हे ठेवलंय, मी ते ठेवलंय.
हां.
म्हणले तंबोऱ्याचं काय? मी म्हणलं हो करणार ना.
ओह!
आणि मी लहान होते खूप.
<chuckles>
ते म्हणले की नवीन घरामध्ये जितकं जास्ती गाशील त्या सगळ्या भिंतींमध्ये सूर जाऊ देत, ते तुझं घराचं वातावरण आणि वाईब्स आणि एनर्जी ते ठरवतील आणि they will protect you from all the energies.
वॉव!
So आल्यापासनं भरपूर गाणं सुरू झालेलं आहे.
बरं, हा कॉर्नर इथे रिकामा आहे, पण इथे काय आ, ठरवलंयस ते मला <chuckles> जाणून घ्यायचं तुझ्याकडे.
<laughs> नाही नाही, इथे आत्ता काही नाहीये.
म्हणजे इथे प्रेक्षकांना हां, आता इथे काही नाहीये हा कॉर्नर.
इथे आता ट्रॉफीज येणार, फिल्मफेअर आणि अ, महाराष्ट्राचा फेवरेट कोण म्हणा, जसे Mirchi music awards, state award, Zee Gaurav, सगळं इथे येणं बाकी आहे.
हं.
ॲक्च्युली असं झालंय ना की घर लागलं म्हणल्यावर पूर्ण ते लागलेलं नसतं कधीच, त्याला वेळ लागतो आणि मीच जागेवर नाही, मीच सतत ट्रॅव्हल करते, त्यामुळे आता ते होईल लवकर.
हां. <chuckles> बरोबर. हां. हं.
बट या
हा कॉर्नर त्याच्यासाठी सेपरेट डेडिकेटेड आहे.
ठेवलेला आहे आत्ता.
ओके. <laughs> ओके.
<laughs> या आपण मस्त चहा घेऊयात छानपैकी.
बरं, आता आपण तिथे जाऊया मेन. हो.
आज मी खरं सांगू का, मी युजली चहा पित नाही, पण आज मी तुला कंपनी म्हणून चहा पिणार.
हं. ओके. येस.
मला बाबांनी इतकं कन्व्हिन्स केलं की इतकी चहा सुरू कर, पण मी कधीच नाही प्यायले.
<chuckles> काय बोलते?
पण या अगदी क्वचित, म्हणजे वर्षातनं एखाद वेळेस कोणासाठी तरी.
ओह!
सो हा ह्या वर्षातला तुझ्यासाठी आहे चहा.
वाह! वाह, वाह, वाह! किती बरं वाटलं मला हे ऐकून.
या <laughs>
<chuckles> येस. पण मग ketaki, आता हा जो कॉर्नर आहे, खरं तर आपल्या घरातला प्रत्येक कॉर्नर खूप इम्पॉर्टंट असतो आणि एक वेगळी वाइब देत असतो प्रत्येक कॉर्नर आपल्याला.
हो
सो हा जो तुझा डायनिंगचा कॉर्नर वाटतोय, तू म्हणतेस तसं की कधीतरी इथे निवांत आणि इतकं छान तू इथे सगळी अरेंजमेंट केलेली आहे.
हो
समोर एक छान मिरर आहे आणि हे सगळं पाठी अ, हे पियानो आणि हे सगळं त्याच्यामुळे इथे बसल्यावर खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं.
छान वाटत.
त्याच्यात तुझे हे आणखीन तुझे हे काही नेचर प्रेम मला दिसतंय.
प्लांट्स, हो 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 हो.
<chuckles> सो हेही खूप छान आहे. तुझं इथे नेमकं म्हणजे हा वेळ तुझा कसा जातो की फक्त जेवणापुरतंच आहे का बाकी गोष्टी तू इथे बसून तुझ्या गोष्टींमध्ये रमतेस?
मी खरं सांगू का, हे टेबल, दोन चार खुर्च्या छोट्या मस्त मंद प्रकाशात डिनर, हे माझं खूप आधीचं स्वप्न होतं.
हं. वाह!
आणि मी पिंटरेस्ट वर असं बघत होते की हे नको टेबल, हे हे नको टेबल, हे.
अरे बापरे!
आणि मला गोल टेबल, पांढरंच टेबल असंच हवं होतं की म्हणजे अगदी मी जसं म्हणलं की माझे खूप कमी फ्रेंड्स आहेत, ते आले की फक्त तेवढेच आम्ही बसू शकलो पाहिजे आणि त्याच्यावर आम्ही छान डिनर करू शकलो पाहिजे, असं माझं सिम्पल ड्रीम्स, बस इतना सा ही ख्वाब है.
राइट. हं. ओके. <laughs> Wow! Cool. So बऱ्याच अ, गोष्टी आज केतकीकडनं मला जाणून घेता आल्यात. बरं, आणखीन एक गोष्ट आहे की आता आपण हॉल तर दाखवलाय, पण अ, प्रत्येकाचं एक असतं की अ, म्हणजे आपण पूर्ण अ, घर नाही, कारण केतकीचं घर अजून बनतंय, अजून बऱ्याच गोष्टी आतमध्ये चालू आहेत, त्याच्यामुळे अ, आतमध्ये खूप साऱ्या गोष्टी काढलेल्या आहेत जे तिचे इंटिरियर डिझायनिंग सुरू आहे.
या
पण माझ्या मते आपण मगाशी बोललो तसं व्हॅनिटी एक आहे की जी प्रेक्षकांना आमच्या दाखवण्यासारखी आहे आणि प्रेक्षकांनाही आवड असते की ते कसं आहे बघण्याची.
हो हो, छोटीशी व्हॅनिटी आहे, पण ते असतं ना की पिंटरेस्टवर तुम्ही बघत असता की असे लाईट्स असतात, समोर बसून छान तुम्हाला मेकअप करायला आवडतो.
सो हं. <laughs> राइट.
I always wanted that.
हां. Okay.
आणि लहानपणापासून मला त्याचं इतकं फॅसिनेशन आहे. आणि when you see तशा पद्धतीची व्हॅनिटी लाईट्स व्हॅनिटी व्हॅन्समध्ये असतात बघ, की असे व्हॅनिटी लाईट्स असतात.
हं. बरोबर. हो, मेन बल्ब्स आणि मेन.
हां हां, आणि तसं मला हवं होतं की उगाच काहीतरी आपलं असं नुसतं छोट्याशा आरशासमोर तयार झालं.
हं. ओके. <laughs>
No, I want proper time. So मला ते ठरवलेलं होतं मी आणि ते मी आता केलंय.
हं.
So I show you.
Yes, आणि केतकीच्या अशा खूप गोष्टी आहेत की ज्या तिला परफेक्ट तशा म्हणजे तशाच हव्या आहेत, जे मगासपासून मला बोलण्यात जाणवतंय.
I am a perfectionist मी असं म्हणेन, आणि कधी कधी ते माझ्या आड येतं, ते परफ ओव्हर परफेक्शनिझम कधीतरी आड येतं मध्ये, पण I think it's fine, it's one of my trait.
हां. ओके. <laughs> या.
So yeah so yeah चलो.
हं. so बघूया, चला.
सो ही आहे माझी व्हॅनिटी.
ओके. वॉव!
आणि खूप म्हणजे काय म्हणतात त्याला,
हां.
हे असे लाईट्स मला हवे होते.
वॉव! का म्हणजे खरंच प- प्रेक्षकांना सांगायचं एक म्हणजे की तुम्ही बऱ्याचदा अ, जेव्हा सेलिब्रिटींची व्हॅनिटी बघत असाल तेव्हा हे असं तुम्हाला लाईट सेटअप दिसतो.
सो या
सो अशीच असते. सो म्हणून केतकीला फार होतं की जेव्हा तू बसशील तेव्हा तो एक फील आला पाहिजे.
राईट, येस. आणि ना हे टू इन वन आहे, कारण it's so funny actually.
okay. हां.
मला असं मी डुएल माइंडमध्ये होते की व्हॅनिटी करायची का स्टुडिओ सेटअप करायचा.
ओ.
मग मी म्हणलं आपण टू इन वन करूयात.
अच्छा.
त्यामुळे ॲक्चुअली ते गंमत अशी होते की मी गात असताना मी स्वतःला <laughs> मला बघायचं नसतं ॲक्चुअली, पण it's it's just two in one, त्यामुळे मला दोन्हीचा फायदा होतो दोन्हीकडे.
अच्छा. हं. हं.
सो या I mean, आणि हा माझा स्पीकर जो मी रियाजाला वापरते.
ओके. आणि हे दोन्ही आणि तुझा कामाचा लॅपटॉप, हे दोन स्पीकर आणि हे.
या येस,
बरं, तिथेही मला काहीतरी तो एक कॉर्नर छान दिसतोय. मस्त सेट केलेला आहे. त्याच्यातही बरंच मेकअपचं सामान आहे का?
हो, येस. मेकअप म्हणजे ते टिपिकल म्हणतात ना आपण, अ, अम, एक थोडंसं मला नेहमीच हवं होतं की ते सगळं माझं मेकअपचं राहील. सो एक टिपिकल मेकअप कॉर्नर म्हणतात तसा तसा मला हवा होता.
हं.
So या असं सगळं आहे, बरंच आहे.
okay. येस. हं.
बट या थोडेसे काही सिक्रेट्स ठेवणं चांगलं असतं.
<laughs> येस. सो बऱ्याच गोष्टी आहेत आणि आणखीन बऱ्याच गोष्टी करायच्या देखील बाकी आहेत. बरंच कामही बाकी आहे.
येस,
सो आपण बाहेर जाऊया आणि फायनली केतकीचा निरोप घ्यायचा.
नक्की.
आपल्याला खूप वेळ घेतलाय केतकीचा आज आपण.
नाही नाही, I am so happy that you are here आणि खूप वेगळा आणि छान कोझी इंटरव्ह्यू म्हणल्या म्हण म्हणता येईल असं झालेलं आहे.
<laughs> Yes. Thank you, thank you Ketaki.
so या येस, नक्की.
बरं, आपण जरा बाहेर जाऊया आणि मग मस्त. सो ketaki, खूप भारी वाटलं मला खरं तर आज तुझ्या घरात येऊन. इतकं छान घर तू स्वतः मस्त क्रिएट केलंयस.
Thank you,
मला खूप छान वाटलं. Homely Feel आला खरं तर घरात आल्यावर.
thank you.
आणि मी जसं म्हटलं जसं की मी एक मैत्रीण म्हणून तुझ्याशी आज गप्पा मारायला आलेले.
Yes,
सो मलाही तसाच तुझ्या घरच्यांनी एक छान फील दिलाय. सो मला खूप बरं वाटलं त्यासाठी.
<laughs> thank you, thank you. आणि मला या निमित्ताने खरंच खूप thank you म्हणायचं आहे तुला, कारण अम, कसं होतं ना, बऱ्याचदा असं होतं की खूप सेट ऑफ क्वेश्चन्स माहिती असतात की काय बोलणार आहे, पण आज खूप छान पर्सनल टच आज आला.
राईट. Yes.
So मस्त वाटलं खूप मला सुद्धा.
Thank you so much. पण अ, पुन्हा पुन्हा आपण असं भेटत राहू. प्रोफेशनली तर आपण बऱ्याच वेळेला भेटतोच.
नक्की.
आज घरात येऊन तू आम्हाला छान इन्व्हाइट केलंस आणि इतकं छान घर आम्हाला दाखवलंस आणि तुझी अशीच उत्तरोत्तर भरपूर प्रगती होत राहू हीच आमच्याकडून तुला शुभेच्छा आणि thank you so much पुन्हा एकदा. Thank you, thank you.
Thank you, thank you so much.